हॅलो गाईज, तर आम्ही गेलो होतो गेटवे ऑफ इंडियाला.
तुम्हाला जर घरी बसून मुंबई बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर मग बघूया. आम्ही घरापासून रिक्षाने स्टेशनपर्यंत गेलोत आणि तिथून लोकलमधून CSTपर्यंत गेलोत.
विभूला पप्पा पशीच बसायचं होतं त्या दिवशी. पूर्ण जाऊन येईपर्यंत पूर्ण vibha त्यांच्याच जवळ होती, थोडंफारच माझ्याजवळ आली होती. दुपारच्या वेळेस इतकी लोकलमध्ये गर्दी नसते, त्यामुळे आम्हाला काही इतकी अडचण झाली नाही. म्हणजे बसून गेलोत, बसून आलोत. फायनली इतक्या अथक प्रयत्नानंतर CSTला पोहोचलो. CMST, Chhatrapati Shivaji Maharaj terminus. पाणी वगैरे विभू पाणी प्यायचंच बंद करत नव्हती, पाणीच प्यायला दे, पाणीच प्यायला दे विभाचं चाललेलं होतं. फायनली आम्ही पोहोचलो होतो आणि नंतर तिथून टॅक्सीने गेटवे ऑफ इंडियापर्यंत गेलो. तिथे कॅमेरामॅनकडून आमच्या तिघांचं पण फोटोशूट केलं, म्हणजे फोटो काढले. आणि विभाला तिथे पण नुसतं खेळायचं होतं, नुसती खेळत होती, इथून तिथून टोपण उचल, हे उचल, ते उचल, तेवढंच चाललं होतं हिचं. vibha मला दिवसा मोबाईल घेतल्यानंतर एडिटिंग पण करू देत नाही, त्यामुळे खूप दिवस झाले एडिटिंगला वेळच भेटत नव्हता. आणि विभाने डिस्प्ले पण फोनचा घालवला होता, त्यामुळे खूप दिवसांनी एडिटिंगला मुहूर्त लागला. त्यानंतर म्हणजे 200 का 250 किती काय माहीत नाही, पण त्याचं तिकीट काढून आम्ही बोटीमध्ये बसायला गेलो. पण खूप वेळ झाला, आता उजेड होता, पण कंप्लीट अंधार झाल्यानंतर अंधारातून पण व्ह्यू छान येतो, पण खूप वेळ लागला बोट चालू व्हायला.
पुढे पाठीमागे आहे थोडं.
मुंबई स्वप्नांचं शहर आहे. मुंबईने खूप लोकांना घडवलेलं आहे आणि इथे येऊन खूप लोकांची स्वप्न पूर्ण होतात. तर आपण असं मुंबई लहानपणापासून ऐकलेलं ते प्रत्यक्ष डोळ्यात बघताना टिपलेले क्षण आहेत. तर खूप भारी वाटत होतं आणि संध्याकाळचा व्ह्यू पण खूप छान होता. इथे विभूचे आणि ह्यांचे इतके फोटोज काढले इतके, पण माझे कोणी काढलेले नाहीत, मीच फक्त सेल्फीत अशी येत होते. आणि इथे विभूच्या आत्तूचा फोन आला होता. खरोखरच माणसाने स्वप्न हे बघायलाच पाहिजे आणि स्वप्न जेव्हा सत्यात उतरतात ना तेव्हा जो आनंद होतो ना तो खूप खूप वेगळा असतो. तर मी लहानपणापासून म्हणजे मला असं वाटायचं की मी मुंबईमध्ये राहणार आणि ते खरंच मी जसे इमॅजिनेशनमध्ये इमॅजिन करायचे ना तसंच ते घडतं आपल्यासोबत. आपण जे विचार करतो ना तेच आपल्यासोबत घडतं आणि इतकं भारी हे क्षण असे डोळ्याने पाहिलेले मोबाईलमध्ये टिपून घेतले. तर आम्ही राईट घेऊन माघारी येताना व्ह्यू खूप छान होता ताज हॉटेलचा. तर बोटीमधून माघारी आल्यानंतर विभाला इथे माझे वगैरे फोटो काढले ह्यांनी आणि विभू मस्त खेळत होती आणि व्ह्यू पण इतका भारी होता ना संध्याकाळचा. ह्याच्या आधी विभा व्हायच्या आधी आम्ही दिवसा गेलो होतो, पण आता संध्याकाळचा पण व्ह्यू कॅप्चर केला आम्ही. सकाळचा पण मी ह्याच्या आधी केला होता. तर इथे सकाळच्या वेळेस असे पक्षी असतात, पण आता ते पक्ष्यांना टाकलेला चारा वगैरे होता, तिथेच vibha खेळायला लागली. आणि हे शांत, ह्यांचं शांत असतं, एकदम चूप शांतपणे बघत होते ते. मी फक्त बघितलेलं मोबाईलमध्ये कॅप्चर करण्यात होते आणि हे शांतपणे डोळ्याने पूर्ण सगळं बघून घेत होते. आणि त्यानंतर आम्ही टॅक्सीने ताज हॉटेल, हे ताज हॉटेल आहे, ताज हॉटेलपासून मरीन ड्राईव्हला गेलो.
कधी काही टीव्हीला बघितलेलं ताज हॉटेल वगैरे, मुंबई वगैरे, आणि आपण पण कधीतरी इथे जाऊ हे इमॅजिन केलेलं ते सत्यात उतरलेलं आहे. आणि मस्त असं डोळ्याने, खुल्या डोळ्याने सगळ्या आठवणींचा पिटारा सोबत घेऊन, आठवणी घेऊन मरीन ड्राईव्हला गेलो आणि तिथे पण विवाला खेळायचं होतं. इथे पण मस्त थंड हवा, असं कधी इमॅजिन केलं होतं की थंड हवेत असं मस्तपैकी डोळ्याने असं कधीतरी मी पण बघेल आणि ते खरंच सत्यात उतरलेलं आहे. हे सगळं डोळ्यांनी पाहून मस्त याचा आनंद घेऊन आम्ही नंतर इथे विवाला पप्पांजवळच थांबायचं होतं. दुपारपासून यांच्याजवळ यांना सोडलेलं नव्हतं, तिने पूर्ण दमून टाकलं होतं कपड्याला. आणि त्यानंतर आम्ही घराकडेच जायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी कल्याण ते सोलापूर आमची ट्रेन होती आणि मला घरी जाऊन इस्त्री वगैरे करायची होती सगळ्यांच्या कपड्यांना. तर कंप्लीट दुसऱ्या दिवशी सोमवार होता, त्यामुळे आम्ही 12च्या आधी टच झालो होतो. कंप्लीट 12 वाजेपर्यंत बर्गर वगैरे खाऊन मी सगळ्या कपड्यांची इस्त्री केली. तर 2:30 वाजता झोप आली. त्यानंतर कल्याणवरून सोलापूरला जायला निघालो. तर व्हिडिओ बघण्यासाठी पुढचा ब्लॉग बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.